तळा मांदाड रस्त्यावर एका भरधाव डंपरनं एसटी बसला जोरदार धडक दिली आहे. या अपघातात 4 जणांचा मृत्यू झाला असून 25 पेक्षा जास्त प्रवासी जखमी झालेत. मृतांमध्ये एका 7 वर्षांच्या मुलीचाही समावेश आहे. ही धडक इतकी भीषण होती की एसटीचा मागचा भाग अक्षरशः चिरला गेला. या प्रकरणी कंटेनर चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. गुरुवारी दुपारी 1 वाजेच्या सुमारास रहाटाड येथून एसटी बस तळा येथे जात होती. बस तळा शहराजवळ तारणे येथील एका धोकादायक वळणावर आली असता आगारदंडाच्या दिशेनं जाणाऱ्या डंपरनं एसटीला जोरदार धडक दिली. या अपघातात तृप्ती खुटीकर, लक्ष्मण ढेबे, अनन्या गव्हाणे, विठ्ठल कजबजे या 4 प्रवाशांचा मृत्यू झालाय. हे सर्व खांबवली, रहाटाडवाडी, धनगरवाडी येथील रहिवासी आहेत. तर 25 पेक्षा जास्त प्रवासी जखमी झाले आहेत. अपघाताची माहिती मिळताच पोलीस स्थानिक आणि शहराच्या युवा सेनेच्या कार्यकर्त्यांनी घटनास्थळी धाव घेतली. गाडीतून जखमी प्रवाशांना बाहेर काढलं आणि हॉस्पिटलला दाखल करण्यात आलं. एसटीत जवळपास 45च्या वर प्रवासी प्रवास करत होते. बसचालक सचिन बोरकर यांना प्रसंगावधान राखून गाडी कंट्रोल केली, अन्यथा आणखी जीवितहानी झाली असती अशी भीती प्रवासी व्यक्त करत होते. अपघाताची माहिती मिळताच mangaon चे विभागीय पोलीस अधिकारी पुष्कराज सूर्यवंशी, पोलीस निरीक्षक संदीप बोऱ्हाडे यांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी केली. तळासह पोलीस निरीक्षक सतीश गवई, API Patil, Vishnu Tidke, Purnima Salunkhe सहकारी यांनी मदत केली. दरम्यान राज्याच्या महिला आणि बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी मृतांच्या नातेवाईकांना मदत आणि जखमींवर सरकारी खर्चानं उपचार करण्यात यावे अशी मागणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.